अंबरले येथे भैरी मंदिराचे लवकरच प्राणप्रतिष्ठा व उद्घाटन, शिवकालीन इतिहास असलेल्या गावात पुन्हा नवचैतन्य. raigad किल्ल्याच्या पायथ्याशी वसलेले mangaon तालुक्यातील ऐतिहासिक अंबरले गाव लवकरच धार्मिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या नव्या पर्वाचे साक्षीदार होणार आहे. येथील जागृत देवस्थान भैरी मंदिराचे प्राणप्रतिष्ठा व उद्घाटन काही दिवसात मोठ्या उत्सवात, भक्तिमय वातावरणात पार पडणार असून या निमित्ताने गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. अंबरले गाव हे raigad किल्ल्याच्या अगदी हाकेच्या अंतरावर स्थित असून शिवकालीन परंपरा आणि ऐतिहासिक वारसा यासाठी ओळखले जाते. गावातील भैरी देवस्थान हे अनेक वर्षांपासून ग्रामस्थांच्या श्रद्धेचे केंद्र आहे. आता या देवस्थानाच्या नव्या मंदिराचे बांधकाम होणार असून त्यासाठी ग्रामस्थ, मंदिर समिती आणि स्थानिक भक्त एकत्र आले आहेत. या भैरी देवस्थानाच्या परिसरात कातळाचा कोड, वळाचा कोंड आणि आंबर्ले इत्यादी गावांचा समावेश आहे. या सर्व गावातील भक्त एकत्र येऊन या मंदिराच्या भूमिपूजनासाठी योगदान देत आहेत. त्यामुळे संपूर्ण परिसरात एकात्मतेचे आणि श्रद्धेचे वातावरण निर्माण झाले आहे. मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापना आणि उद्घाटन सोहळ्याच्या आयोजनासाठी गावात विशेष तयारी सुरू असून भजन, कीर्तन, आरती व महाप्रसादाचे आयोजन करण्यात येणार आहे. या सोहळ्यात परिसरातील शेकडो भाविक सहभागी होण्याची अपेक्षा आहे. अंबरले हे गाव शासनाने पर्यटन गाव म्हणून घोषित केलेले असून raigad परिसरातील पर्यटनाला चालना देणारे हे एक महत्त्वाचे ठिकाण ठरणार आहे. भैरी मंदिराच्या पुनर्बांधणीमुळे या परिसरात धार्मिक पर्यटनाचे नवचैतन्य निर्माण होईल असा विश्वास स्थानिक ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. भैरी देवस्थानाचे भूमिपूजन हे केवळ मंदिर निर्मितीपुरते मर्यादित नसून गावातील एकता, श्रद्धा आणि संस्कृतीचे प्रतीक ठरणार आहे. आगामी काही दिवसात उद्घाटन तारीख जाहीर होणार असून संपूर्ण अंबरले ग्रामस्थ व raigad परिसरातील भक्तमंडळी या ऐतिहासिक सोहळ्याची आतुरतेने वाट पाहत आहेत.
अंबरले गावातील म्हणजे raigad जिल्ह्यातील हे अंबरले गाव mangaon तालुक्यातील हे गाव फार प्राचीन, ह्या म्हणजे शिवाजी महाराजांच्या कालापासूनचे दाखले इथे आम्हाला सापडतात. म्हणजे अनेक जर परिसराचा हे केला तर तर त्या दृष्टीने जर हे केलं तर हे इतकं प्राचीन हे आहे की हे पुरातत्व मंदिर आहे. हे हे जे मंदिर आहे हे सोनभैरव म्हणजे भैरी, जोगेश्वरी, सोमजाई, चितमाता आणि बापूजी असे हे मंदिर आहे. आणि खाली आपले जे म्हणजे आता आपण येताना जो वरती आहे तो शिवमंदिर, ते शिवमंदिर आम्ही पहिल्यांदा म्हणजे काम बाकी ठेवलं होतं, परंतु त्या शिवमंदिरामधून आम्हाला अनेक असे कामामध्ये इथले अडथळे सतत येत होते, म्हणून आम्ही त्या शिवमंदिरची ती मूर्ती आम्हाला हलवता येत नव्हती, म्हणून त्या मूर्तीचं वज्रलेप कर केलं तिथल्या याचं. आणि नंदी जो आहे तो नंदी त्या ठिकाणी नवीन आणून बसवण्यात आला. जे गणपती आहेत चारी त्याचे त्या ठिकाणी हे करण्यात आलं. आणि इथलं प्रचिती म्हणजे की इथे केलेला नवस म्हणजे जी काय आपण हे करतो, इच्छा प्रकट करतो, ते द जरी ह्या मंदिरात येऊन दर्शन घेतला तरी ती पूर्ण होते. आणि ह्याचं प्रचिती माननीय आमदार भरतशेठ गोगावले ज्या वेळेला त्यांना पाहायला लागलं होतं, म्हणजे जेव्हा बॉम्बे हॉस्पिटलमध्ये होते, त्याच्यानंतर आल्याच्यानंतर पहिलं जे नवस केलं आणि त्या पहिल्या नवस फेडायला ते इथे आले होते. त्याच्यानंतर आत्ता जे आपल्या आमदारकीमध्ये म्हणजे या ठिकाणी केलेला नवस आणि एक त्यांची श्रद्धा म्हणून ह्या गावदेवीवरती त्यांची असणारी हे जे आहे म निष्ठा म्हणून त्यांनी त्यांच्या वडिलांच्या नावाने दोन लाख रुपये गाभाऱ्यासाठी टाईल्सला दिलेले आहे. मंदिर हे पूर्ण आम्ही ग्राम निधी, देणगी आणि ह्याच्यातून बांधलेलं आहे. ह्याच्यासाठी कुठलाही शासकीय निधी घेतलेला नाही आहे. ते सभामंडप शासकीय निधीतून घेतलेलं आहे. एकंदरीत नामदार भरतशेठ गोगावले यांच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर अंबरले गावासाठी त्यांनी कोणतेही आजपर्यंत आम्हाला कमी पडून दिलं नाही. जवळजवळ चाळीस पंचेचाळीस कोटीची कामं दिलेली आहेत. पुढचं आमचं असं हे आहे की आमच्या गावामध्ये फार मोठं एकीचं स्वरूप आहे. म्हणजे जरी हे असले तरी कार्यक्रमाला आम्ही पालखी असेल किंवा हे असेल सर्व एकत्र येऊन कार्यक्रम राबवतो. आणि आत्ता जे पुढचे जे आपले नियोजित कार्यक्रम आहेत, ह्या मंदिराचं उद्घाटन घेतलेलं आहे, त्याची मूर्त्यांचं खालून गणेश मंदिर उभारेवाडी येथून ते या मंदिरपर्यंत भव्य मिरवणुकीने येणार आहे तेवीस तारखेला. चोवीसला या ठिकाणी कार्यक्रम आहे, पंचवीसला जलाभिषेक आहे आणि संध्याकाळी ते फुलांचा अभिषेक आहे. त्यानंतर सव्वीस तारखेला नामदार भरत शेठ असतील किंवा अन्य आमच्या गावातील काही जे असतील ते या ठिकाणी होम हवन करून मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. कुठलाही जर कार्यक्रम असेल मंदिराच्या विषयी तर नामदार साहेब कधीही न विसरता ह्या मंदिराचं हे येतात. मग भले रात्री एक वाजला तरी ते येतात. असे आपले यांना सुद्धा ह्याची हे आलेले आणि त्यांना ह्या मंदिराबद्दल फारच आकर्षक आहे. ह्या मंदिराचे कुठल्याही प्रकारचं अंधश्रद्धा हा नसून एक माणसाची मनोकामना पूर्ण होते हे अनेक वर्षाचं आमच्या चार ते पाच पिढ्यांपासून आम्ही म्हणजे माहिती जी आमच्याकडे उपलब्ध आहे त्याच्यातून पूर्ण दिसून येते. म्हणून आज गावामध्ये जेव्हा आम्ही शिवमंदिर जेव्हा बांधलं आणि शिवमंदिरचं उद्घाटन झालं तेव्हापासून जे काय गावामध्ये शांतता नव्हती ती पूर्णपणे शांतता झाली आणि एका <clears throat> झटक्यात गाव एका ब बैठकीवर बसायला लागलं. हीच खरं या भैरवनाथाचं म्हणजे भैरीचं आणि जोगेश्वरीचं चमत्कार आहे.